नाशिक मुंबईनाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून 1,40,000 किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात यश मिळवलं. पोलिसांच्या तत्पर कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. 30 नोव्हेंबर 2025 रोजी फिर्यादी रविराज देवेंद्र शिरसाट यांनी त्यांची काळ्या रंगाची पल्सर 220 MH 15 FJ 4277 चोरी झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्यावरून मुंबई नाका ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 437/2025, कलम 303(2) BNS अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. याच दिवशी पोलीस कर्मचारी गणेश बोरनारे आणि आकाश सोनवणे यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीची पल्सर मोटरसायकल विक्रीसाठी भंगार बाजार, फाळके रोड परिसरात आणली जाणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार फाळके रोडवर सापळा रचण्यात आला. सापळ्यात एक इसम विना नंबर प्लेट्सवरून जाताना दिसला. त्याचा पाठलाग करून त्याला अडवण्यात आले. चौकशी केली असता त्याने आपले नाव तौफिक हसन शहा, वय वर्ष 18, राहणार भारतनगर, नाशिक असं सांगितलं. कबुली आणि चार मोटरसायकली हस्तगत. प्राथमिक चौकशीत तौफिक शहा याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. पुढील सखोल चौकशीत त्याने आणखी तीन चोरीच्या मोटरसायकली काढून दिल्या. एकूण हस्तगत वाहने: बजाज Pulsar 220 MH 15 FJ 4277, Honda Unicorn MH 15 CN 3478, Honda Shine MH 15 CR 7943, Hero Fashion Plus MH 15 CL 1377, बनावट MH 15 BE 256 number plate. एकूण किंमत 1,40,000. यापैकी काही वाहनांवरील गुन्हे आडगाव ठाणा व अन्य पोलीस ठाण्यामध्ये नोंद आहेत. अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन आणि पथकाचे कौतुक. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, परिमंडळ 1च्या DCP Shrimati Monika Raut, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई करणारे अधिकारी कर्मचारी: पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक समद बेग, रोहिदास सोनार, पोलीस हवालदार देवीदास गाडवे, पोलीस कर्मचारी दीपक जगदाळे, गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक, समीर शेख, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, अमित तिडके, योगेश अपसुंदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद यांनी ही कामगिरी बजावली. मुंबई नाका परिसरात वाढत्या चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी ही कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरल्याचे नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मुंबईनाका पोलीस स्टेशनला परवा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. पल्सर मोटरसायकल चोरी गेली होती.
त्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे PSI Samad बेग आणि पोलीस अंमलदार गणेश बोरनारे आणि आकाश सोनवणे यांना माहिती मिळाली की हा मोटरसायकल चोरी करणारा चोरटा आपल्या परिसरात येणार आहे. त्यांनी सापळा लावून त्याला पकडले असता त्याच्या ताब्यात जी मोटरसायकल मिळाली त्या मोटरसायकलबाबत मुंबईनाका पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे. तसंच त्याला पुन्हा त्याने आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत विचारपूस करता त्याच्याकडून आणखी 3 मोटरसायकली आम्ही जप्त केलेल्या आहेत. ज्यामध्ये एक मोटरसायकलबाबत आडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आपल्या नाशिक शहरात. दुसरे 2 मोटरसायकलचे डिटेल्स अद्याप मिळाले नाही आणि ते कुठून चोरले त्याबाबत तो अजून सांगत नाही. तर त्याला आम्ही आज माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत. आणखी चोरीचे गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढचा अपडेट आम्ही आणखी पोलीस कस्टडीच्या तपासानंतर आपल्याला देऊ.
सर, मागे
रेकॉर्डवरचा आरोपी आहे, त्याचं नाव आहे तौफिक हसन शहा. हा आपल्या आक्सा मस्जिद समोर राहतो भारतनगरला. तर ते चोरीची त्याला यापूर्वी सवयीचा आहे तो आणि साथीदार आहेत का याबाबत पण तपास करायचा आहे. आणि आणखी काही गाड्या विकल्या नाही त्यांनी, या गाड्या त्याच्याजवळच आहेत आणि त्याचे आणखी साथीदार आहेत का ते आपल्याला शोध घेणं चालू आहे.
सर, कुठं विकले होते यांनी गाडी? Thank you.